16 संस्कारांपैकी विवाह हा एक संस्कार मानला जातो. या संस्काराच्या निमित्तानं दोन तरुण मनाला एकत्र आणण्यासाठी विवाहाचा घाट हा सामाजिक सहजीवनाचा भाग म्हणून रचला जातो. या गोष्टी घडवून आणण्यासाठी मध्यस्थ हा एक महत्त्वाचा दुवा असतो. अलीकडेच या मध्यस्थांची जागा दलालांनी आणि विवाह संस्थांनी घेतली. पहिली गोष्ट, विवाह संस्थेच्या माध्यमातून लग्न जुळतच नाहीत किंवा जुळण्याचं प्रमाण खूप कमी असतं किंवा जी लग्न जुळतात ती टिकलेलीच असं नाही. त्यामुळं समाजाच्या उतरंडीत असणारा मध्यस्थ हा दुवा जपला गेला पाहिजे. लग्न जुळत असताना मध्यस्थ स्थळ दाखवतो, 10-10 वेळेस मुलाकडच्यांना मुलीकडच्यांना फोन करतो, स्थळ पाहणीचा कार्यक्रम घडवून आणतो, कधी कधी त्यामध्ये स्वतःचे पैसे देखील खर्च करतो, लग्नामध्ये आहेर अंधन भांडी घेतो. मात्र लग्न लागतं यावेळी नवरदेव नवरीकडचे दोघेही त्या विवाह जोडून आणणाऱ्या मध्यस्थाला विसरून जातात. आहेर अंधन भांड्यांना लग्नासाठी स्वतःचे पैसे खर्च करून येणारे वऱ्हाडी त्यांच्यासाठी महत्त्वाचे नसतात. तर ग्रामपंचायत सदस्यापासून ते आमदार खासदारापर्यंत राजकारणी चोरांचे सत्कार या लग्नामध्ये केले जातात. लग्न झाल्यानंतर काही भानगड झाल्यास मध्यस्थाला जबाबदार धरतात आणि या सर्व प्रकारामुळे मध्यस्थाची जागा आता दलालांनी घेतली आणि यातूनच आता लग्न जुळत नाहीत म्हणून बोंबलत फिरतात. तेव्हा मध्यस्थ जपा, लग्नातील चुकीच्या प्रथा बंद करा. एखाद्यानं केलं म्हणून त्याचं अनुकरण करू नका. प्ले स्टोअरला जाऊन मराठा लग्न अक्षदा ॲप डाउनलोड करा. पटलं तर वापरा, नाही पटलं तर सोडून द्या. धन्यवाद. जय जिजाऊ.